Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
रोहिले बुद्रुक येथील शिवार रस्त्याची चौकशीची मागणी, चौकशी आधीच कामास सुरुवात. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील घाटमाथ्यावरील बोलठाणपासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावरील असलेल्या रोहिले बुद्रुक येथील रोहिले बुद्रुक ते जिरी शिवार रस्ता मजबूतीकरण रस्त्याचे काम सुरू करण्यात आले होते. परंतु सदर रस्त्याचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याने व मजुरांच्या नावे बोगस अर्ज भरून बिले करल्याचे निदर्शनास आल्याने याबाबत सामाजिक कार्यकर्ते मुक्ताराम बागुल यांनी दिनांक 29 मे 2024 रोजी नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार अर्ज दिल्याने सरसगट कार्यक्रम सहाय्यक महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना तथा गटविकास अधिकारी उश्रे पंचायत समिती नांदगाव यांनी दिनांक 19 जून 2024 रोजी सहकार्यक्रम अधिकारी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना कक्ष नांदगाव यांना चौकशीचे आदेश देऊन देखील अद्यापपर्यंत चौकशी करण्यात आलेली नाही. उलट चौकशीच्या आधी सदर शिवर रस्त्याचे काम दिनांक 3 जुलै 2024 बुधवारपासून सुरू करण्यात आले आहे. परंतु येथील ग्रामरोजगार सेवक हजेरी भरण्यासाठी हजर नसून बाहेरील मजूर आणून काम केले जात आहे, तरी चौकशी झाल्यानंतरच काम सुरू करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की रोहिले बुद्रुक येथील रोहिले बुद्रुक ते जिरी शिवार रस्त्याचे काम एक वर्षापासून सुरू करण्यात आले होते. या कामावर प्रत्यक्षात मजूर कामावर नसताना देखील मजुरांची नावे दिले आहेत, अदा करण्यात आलेले आहेत. तसेच सदरचा रस्ता इस्टिमेट प्रमाणे नसून दोन्ही बाजूला नाल्या देखील करण्यात आलेल्या नाही. ग्रामरोजगार सेवक हे हजेरी भरण्यासाठी कामावर हजर न राहता बोगस हजेरी भरून नांदगाव पंचायत समितीकडे संबंधित विभागाकडे माहिती पाठवतो व अजूनपर्यंत सदरच्या रस्त्याचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याने व बोगस बिले काढल्याने दिनांक 29 मे 2024 रोजी नांदगाव पंचायत समिती यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल करण्यात आला होता. या अर्जाच्या अनुषंगाने सह गट कार्यक्रम सहाय्यक महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना तथा गटविकास अधिकारी पंचायत समिती नांदगाव यांनी दिनांक 19 जून 2024 रोजी सह कार्यक्रम अधिकारी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना चौकशीचे आदेश काढलेले असून देखील आजपर्यंत 15 ते 20 दिवस होऊन देखील चौकशी करण्यात आलेली नाही. करूनच ग्रामरोजगार सेवक व अधिकारी यांचे पितळ झाकण्यासाठी दिनांक 3 जुलै 2024 पासून या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. सदरचे काम हे या रोहिले बुद्रुक येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना ग्रामरोजगार सेवक हे विश्वासात न घेता काम करत असून मजूर कामावर हजर नसताना देखील मजुरांच्या नावे बोगस हजेरी ग्रामरोजगार सेवक काढत आहेत. त्यामुळे ग्रामरोजगार सेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना कामावरून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी बागुल यांनी केली आहे. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.